तुकाराम महाराजांचा अभंग. लहानपणा दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपणा दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा, ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा. लहानपणा दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपणा दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा, ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा. ज्याचे अंगी मोठेपण, ज्याचे अंगी मोठेपण, तया यातना कठीण, तुका म्हणे ज्याने व्हावे लहानाहून लहान, तुका म्हणे ज्याने व्हावे लहानाहून लहान. ज्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण, ज्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे ज्याने व्हावे लहानाहून लहान, तुका म्हणे ज्याने व्हावे लहानाहून लहान. लहानपणा दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपणा दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा, ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा. पंढरीनाथ भगवान की जय.